नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे.
त्या दिवशी येऊ दे ना, शारदा येऊ दे ना.
शारदा येणार आहेत ना मावशी? हे काय? तर आज बघा माझ्या मैत्रिणी. हा.
हे तिच्या तुझी काकू आहे, मी मैत्रीण नाही हा. काकूच्या घरी आहे.
माझ्या मैत्रिणी माझ्या काकू आहे, पण माझ्या मैत्रिणी आहेत त्या. त्या मावशी आणि या काकू आहे, पण एकदम माझ्या मैत्रिणी. तर आज मुलांना लावलेले आहेत ॲबाकसचे क्लास. तर आज मुलं दाखवत होते वेगवेगळ्या अशा पद्धतीने हावभाव करून मला क्लासमध्ये काय शिकवतात ते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या परसबागेमध्ये किती प्रकारच्या जास्वंदी उमललेल्या आहेत. चला तर मग. तर ही आहे डार्क गुलाबी किंवा राणी कलरची जास्वंद. तर खूप पाकळ्या असतात या जास्वंदाला आणि याचे झाडं पण खूप मोठे मोठे झालेत आणि भरपूर अशा कळ्या पाऊस आल्यापासून लागलेल्या आहेत या जास्वंदाला. आणि खूप सुंदर असं गुच्छदार फूल आहे हे. देवाला वाहिलं ना तर देव पण झाकून जातेत, तर इतकं मोठं फूल आहे. तर पहा तुम्ही किती छान असं गुच्छ आहे. तर इथे एक जास्वंद मी या माठामध्ये लावलेली आहे आणि एक या रांजणीमध्ये लावली. तर दोन्ही पण जास्वंदीचे फुलं किती छान उमललेले आहेत पहा. तर हे गुलाबी फूल आहे मस्त जास्वंदीचं आणि हे आहे भरपूर अशा पाकळ्यांचं केसरी कलरचं फूल. तर सुंदर असं उमललेलं आहे. तर आता तोडून घेणार आहे मी हे फूल. तर आज आपण आता गणपतीला वाहूया हे फूल मस्त. तर गणपती बाप्पाला वाहण्यासाठी फूल मी घेत. तर मैत्रिणींनो, सगळ्यात सुंदर आहेत हे नागचाफेचे फुलं. तर खूप सुंदर दिसतात ही फुलं. श्रावण महिन्यापर्यंत तर अजूनच जास्त उमलणार आहेत. तर आता एवढे फुलं आपले या जास्वंदाचे निघालेत आणि आता ह्या पिवळ्या जास्वंदाची फुलं मी देवासाठी घेणार आहे. खूप सुंदर असे मस्त. आणि इथं आहे बेलाचं झाड आणि इकडं गौरी गुलाब पण आहेत आपल्याकडं. तर दत्ताला वाहण्यासाठी हे पिवळ्या जास्वंदीचे फुलं मी घेतले आणि श्रीकृष्णाला आणि विठ्ठलाला वाहण्यासाठी अशा पद्धतीने ह्या मंजुळा मंजुळा सगटच तुळस घेतलेली आहे वाहायला. तर छान अशी ही गौरी गुलाबची फुलं पण निघाले. तर चला आता देवपूजा करते. चला. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्यमाक्षवीर्जात्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः वशेम देवहितं यदायु. ओम शांती शांती शांती.
त्यांनी त्यांना कोणी जीवावर नाही काय करत, नाही काय करत. त्या हॉटेल आता चहा आणि ती वेळ जाते त्यांच्या घरी गेल्या काहीच केलं नाही ना.
काय केलंय?
काहीच वेळ नाही लागला त्याला.
काय काय केलं तुम्ही? चकली?
काय?
कशाची चकली केली?
तांदळाच्या पिठाची.
तांदूळ, बटाटा आणि नारळाची वडी वेगवेगळं खावं लागत ग.
अरे बापरे, बास बास बास.
आकाची पोरं घेत नाही तिथं.
अगं राड आहे मंगल.
मग ते हेच तर भारी निघतं त्याच्यात.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे.
त्या दिवशी येऊ दे ना, शारदा येऊ दे ना.
<laughs> शारदा येणार आहेत ना मावशी? हे काय?
मला नको बाई, माझं डोकं पाय झालं.
<laughs> तर आज बघा माझ्या मैत्रिणी. हा,
हे तिच्या तुझी काकू आहे, मी मैत्रीण नाही हा.
माझ्या मैत्रिणी आहे, माझ्या काकू आहे, पण माझ्या मैत्रिणी आहेत त्या.
काकूच्या घरी आहे.
त्या मावशी आणि ह्या काकू आहे, पण एकदम माझ्या मैत्रिणी.
माझी लेक म्हणजे मैत्रिणीसारखी आहे ग मला.
मनातलं काही बोलायचं असलं ना मग अक्कांकडं मावशींकडं येत असते मी.
हो.
आणि आज आहे ना आम्ही मावशी मी आलेलो आहोत अक्कांकडं. तर अक्का आमच्या अक्का किती वय चालू आहे तुमचं?
73.
बापरे वा, अक्कांचं 73 वय चालू आहे, मावशींचं पण 65 वय चालू आहे आणि माझं 50.
हा, अशा मैत्रिणी आहेत आपण.
आमची पोरगी छोटी आहे आमची.
पोरगी छोटी आहे आमची.
हा. तर आज आहे ना अक्कांकडं आले आणि अक्कांनी तुम्हाला दाखवते ना आम्हाला काय केलंय, म्हणजे नाश्त्याला काय दिलंय आता.
आता पाहिजे
तर अक्कांनी बघा इथं हे केलंय, चकली चकली
चकली, नारळाची
चकली, नारळाच्या
केली,
वडी.
वड्या.
नारळाची वडी केली आणि बटाट्याची आणि तांदळाची ना.
हो.
हा, तर अक्का दरवेळेस आल्यावर आहे ना काहीतरी नाश्ता केल्याशिवाय जाऊनच देणार नाही, आहे का नाही? आणि लय म्हणजे हाताला भरपूर अशी चव आहे अक्कांच्या.
अशीच मॅडम म्हणायच्या ग, सासूबाईची एक आमटी खावा लागेल बाई मला, अशी म्हणायची मॅडम.
हा.
मॅडम
एक वाटी आमटी एवढासा भात तिकडून जेवून आले का माझ्याकडं खाणार, सासूबाईंचे भजे आणि आमटी खाऊन जाणार.
तरी खाणार.
मग मी काय करायचे, डबा द्यायची
हम्म.
हा
पोरींना म्हणायचे आपला डबा भरा रे त्या पोरांना, मॅडम पण खाईन दुसऱ्या दिवस मरूस तर बिचाऱ्यांनी कौतुक केलं.
हा
आठवणी.
आणि अक्का आहे ना आपले सगळे व्हिडिओ बघतात, कुंकू टिकलीचे आणि शेतमाळावरचे पण व्हिडिओ बघतात. तर हरिश्चंद्रगडावरचा व्हिडिओ पण त्यांनी बघितलेत. तर आता ते सांगत होते, अगं कसा ट्रेक केला, एवढा अवघड ट्रेक कसा केला पोरांनी, असं तसं.
खरंच ना, तिच्या वयातलं सगळं मला आठवलं माझं, माझ्या लेकीच्या वयातलं मी काय केलं ते मला आठवलं.
अक्का सगळे व्हिडिओ बघतात. <laughs>
माळशेजची ट्रीप, कुठं कुठे गेलेल्या ट्रिपा.
तर अक्का म्हणजे बसले बसले सगळे व्हिडिओ बघतात व्यवस्थित आणि सांगतात पण मला त्या, हे बघितलं ते बघितलं.
दादाला खूप हौस होती बरं का, लय ऍक्टिव्ह दादा.
दादा
हा, तर आता
मी सांगते ना, 11वी शिकलेली बाई, पण त्यांनी प्रत्येक क्षणात प्रत्येक पावलाला मला सोबत घेतलं, म्हणून मला एवढं नॉलेज आहे आज सगळ्या गोष्टीचं.
हा, खरंच.
ते जर म्हणजे ते प्रत्येक ठिकाणी कोणतं व्याख्यान असो, काही असो, त्यांनी म्हणायचं इतक्या वाजता इकडे जायचंय बरं का, तुझं आवरून ठेव, तुझं आवरून ठेव.
बरोबर, प्रत्येक ठिकाणी बरोबर नेलं त्यांनी.
दादांच्या आठवणी, <laughs> हे सगळ्या आठवणी म्हणजे असं आम्ही जमा झालो ना, सगळ्या आठवणी येत असतात माझ्या मम्मीच्या, दादांच्या, आहे का नाही?
नाही मग.
सगळ्या आठवणी आम्ही मागच्या सगळ्या गप्पा मारतो, त्यामुळं मग आता यावं वाटतं, अक्कांना पण वाटतं यावं. तर चला आता नाश्ता करतो, चहा <laughs> बाहेर आहे
चहा पितो.
खूप दिवस
ना,
आम्हाला अजून मस्त चहा प्यायचा आहे.
खूप दिवस झाले ना अक्काला भेटल्याला.
चहा
नाही, अक्काला भेटला खूप दिवस झाले.
मी हा लय दिवस झाले होते. मी पण अक्कांचा हा मग
मी तरी आले तर तू आलेलीच नाही खूप दिवसाची. मी मध्ये एकदा आले आले.
अगे पावसाने मला कसं
त्या मला मस्त बोलावत्यात पण वेळच नाही भेटत अहो, काही ना काही.
नाही नाही, एवढासा पाऊस आला ना तरी वाहतूक कुठं घसरलं तर पोरं म्हणतात नाही नाही नको माझ्या
नको बाई, नाही नाही, आपल्या इथंच आबाद बसत जा, कुठं नका जात जाऊ पावसाचं.
हा नाही जायचं कुठं कुठं घसरत घसरत.
कोणाचे बोलणे. नाही नाही.
तर 73 वर्षाच्या अक्का आणि दादांचंही 2-3 वर्षापूर्वी निधन झालं. तर आम्ही जात असतो भेटायला अक्कांना. तर खूप अशा हळव्या गप्पा होतात. आमचा म्हणजे एकमेकींचा नाजूक असा विषय असतो आणि अक्कांना पण खूप भारी वाटतं आम्ही आल्यावर. तर कधी कधी आम्ही असं चक्कर मारत असतो, मस्त असं 2-3 तास बसून गप्पा मारत असतो. तर असा हळवा कोपरा आपल्या आयुष्यात कुठंतरी पाहिजे. या का?
ए अर्चनाला फोटो द्या.
<laughs>
19, 20,
20 दोन बोटं.
21, 22, 23, 24, 25, 25, 26, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40,
हम्म. हम्म.
41, 41, 42, 43, 44,
45.
45, 46, 47, 48, 49, 50.
तर आता ऋषांकचं सुरू झालेला आहे अबॅकसचा स्टडी. तर तो आता आम्हालाही म्हणून दाखवत आहे आणि बसून पण देणार नाही, सारखं त्याचं सुरूच राहणार. तर अबॅकसचा क्लास आहे ना शनिवार रविवार असतो फक्त.
76, 77, 78, 79,
आणि ऋग्वेद ऋषांक खूप छान असं गणितात पण पक्के झालेले आहेत एकदम, आणि सर्व अभ्यास पण एकदम छान असे करतात.
80, 81, 82, 83, 84, 85,
चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओचा इथंच करते एंड आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
86, 87, 88, 89, 90,
90 ह्या बोटावर.
तोपर्यंत बाय बाय.
90, 91, 92, 93.